आणि किती जागा आहे तिथे? कोण बसता प्रभाग अधिकारी? तुम्ही बसता तिथे? आहे साहेब, जागा किती आहे तिथे?
आहे तिथे जागा.
करतील ना जबाबदारी द्या. थोडं नळ पाणी आता तिथे पाणी ओव्हरफ्लो पाणी आहे तिथे, टाक्या आहे पाण्याच्या, काय अडचण आहे तिथे? ठेवता आंबेडकरमध्ये ठेवू शकता आपण, श्यामा मुखर्जी बगीच्यामध्ये ठेवता, तिकडे शिवाजीनगरला ते आले ते गार्डन आपण नाव दिलेले त्याच्यामध्ये ठेवू शकतो आपण.
श्यामाप्रसाद.
माननीय आयुक्त साहेबांना आम्ही सर्व हेडचे अधिकारी प्रमुख सर्वांची मिटिंग घेतली. मग पावसात त्याच्यामध्ये महापालिकेचे अधिकारी, MSCB, PWD, one विभागाचे सर्व अधिकारी होते. त्याच्यातले ज्या ज्या ज्याच्या जबाबदाऱ्या आहेत, जसं MSCB line गेल्यानंतर फांद्या छाटल्यानंतर फांद्या उचलणे, बांधकाम असेल तर मला वाटतं खड्डे बुजणे, काही अपूर्ण रस्ते असतील तर पूर्ण करणे, PWDकडे काही रस्ते असतील ते अपूर्ण असतील ते पूर्ण करणे, काही जे जिथे पॅच मारायचे ते पॅच मारणे आणि वन विभागाकडून वृक्ष लावण्यासाठी कमीत कमी जळगाव शहरात 30,000 झाडं लावण्याचं महापालिका काही NGO घेऊन मला वाटतं आम्ही प्रयत्न करणार आहोत. अशा सर्वच हेडच्या अधिकाऱ्यांना मला वाटतं आयुक्त साहेबांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये लाईटचे विषय असतील ते मला वाटतं लवकरात लवकर नागरिकांना त्रास होणार नाही. नाले साफसफाईसाठी जे नाले अपूर्ण असतील ते पूर्ण करावे. बऱ्याच नागरिकांच्या तक्रारी गटारमध्ये की चोकअप झाल्यानंतर पाणी रस्त्यावरती येतं, ते नाले साफसफाई झाली पाहिजे. प्रत्येक SIने जाऊन मला वाटतं कुठे काही रोका लागला असेल तो काढून घ्यावा, अशा सूचना मला वाटतं सर्वांना दिलेल्या आहेत. अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं सर्व अधिकारी आपल्या जबाबदाऱ्या ठेवून काम करतील. नाहीतरी वेळोवेळात आम्ही जनतेच्या संपर्कात आहोत. आयुक्त साहेब असतील, आम्ही काही अडचणी असतील तर मला वाटतं सोडवण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू.
मामा, आज आहे त्याचप्रमाणे गटरी या ठिकठिकाणी तुंबलेला आहे. स्थानिक नागरिकांच्या रोषाचा सामना हा लोकप्रतिनिधींना करावा लागतो.
नाही ते
यापूर्वी तुम्ही या ठिकाणी बैठकीत पालकमंत्र्यांसोबत नाराजी व्यक्त केली होती, पुन्हा जैसे तीच परिस्थिती राहते, काय सांगाल?
नाही, आपण जे म्हणता बरोबर आहे, आम्ही लोकांच्या भावनेशी सहमत आहोत, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण शेवट राहिलेले कामं मला वाटतं लवकरात लवकर पूर्ण होते याच्यासाठी आम्ही काळजी घेतो आहे. डांबरी रस्ते असतील तर मला वाटतं 1 तारखेपर्यंत पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. काँक्रीटच्या रस्त्याला काही अडचण येणार नाही आपल्याला, पाऊस जरी असला तरी 8 दिवस मागे पुढे ते होतील, पण डांबरी रस्त्याला अडचण येतील पावसाळा सुरू झाल्यावर. पण त्याच्या अगोदर आम्ही 1 जूनपर्यंत राहिलेले कामं असतील ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आहे. पण नक्कीच समस्या खूप आहेत, लोकांच्या अपेक्षाही बरोबर आहेत, कारण त्यांना त्रास होतो म्हणून ते लोकं आम्हाला फोन करतात. पण महापालिका आम्ही PWD मला सर्व प्रशासन म्हणून मला वाटतं नक्कीच काळजी घेण्याचा प्रयत्न करू.
मामा, कांचननगर भाग असेल, छत्रपती शिवाजीनगरमधल्या काही शिवशंकर कॉलनी आहे, कांचननगरच्या नागरिकांनी पण गढूळ पाणीचा पुरवठा होत असल्याच्या तक्रारी केल्या होत्या. काल शिवाजीनगरमधल्याही काही महिलांनी गढूळ पाण्याच्या तक्रारी महापालिकेकडे अनेकदा केल्या, मात्र अजून त्याचं निराकरण होत नाही अशा त्यांच्या तक्रारी आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही नियमित कर भरतो, पाणीपट्टी भरतो, मात्र आम्हाला सुविधा मिळत नाही, आम्हीच का सफर व्हावं?
नाही, आम्ही पुरवठा अधिकारी पण होते त्याच्यामध्ये, पुरवठा अधिकारी सूचना दिल्या, मी पण दिल्या, आयुक्त साहेबांनी पण दिल्या.
आणि मला वाटतं मागच्या आठवड्यामध्ये MSCBची DP जळाली होती, जिथे पाणी पुरवठ्याचं आपलं मेन आहे प्लॅन तिथे, त्याच्यामुळे ते 2-3 दिवस DP जळाल्यामुळे रुटीन तुटली आणि ते पाणी जे फिल्टर होत होतं त्याच्या अडचणी आल्या, पण त्याच्यामुळे नक्कीच थोडं सुरळीत लाईन झाली होती, पण आता सुरळीत झालेलं आहे. पण तरी नागरिकांना कुठे अडचणी असतील तर आम्ही परत त्याची काळजी घेऊ.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.